अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
ऐका पत्रा लोखंड प्लास्टिक बाटली भंगारवाला. ऐका पत्रा लोखंड प्लास्टिक बाटली भंगारवाला.
आईला, ह्याच्यावर कशी माझी नजर गेली नाही? अरे त्याच्या आईला, ह्याच्यावर तर डाव हाणावा लागल. अरे बावा, लाख 2 लाखाचं सामान आहे. संध्याकाळी 2-2.5 वाजता ह्याच्यावर डाव हाणायचा. गाव कसं शांत झोपलेलं असेल आणि मी कसा येऊन मध्ये डाव करून गेलेला असेल. बावा, लोकांची दिवाळी पुढं आहे, तुझी दिवाळी आता चालू होईल. दोन जोडीदारांना आणायचं, क्वार्टर पाजाची ट्रक उभा करायचं, सामान भरायचं, कुई दिसणं मुंबईला जायचं आणि बांगार एकूण बंडल का बंडल. दादा चला, ह्याच्यावरच करू डाव.
ऐका पत्रा लोखंड भंगारवाला.
नक नक झालंय ह्या संसाराचा पेट झालाय निहून तिकडं. काय करावं मला कळा नाही. ह्या नवऱ्याचा तर मुडदा बसावला. कुठं गेलाय 2-4 दिवस झालं कुणास ठाऊक दिसाना झालाय मला. आ ह्या संसाराचा मेच इजार उचललाय. नुसतं सगळं मेच आणायचं, आता ही बाजार बी आणायचा, एवढं लांब चालत बी जायचं.
ऐका पत्रा लोखंड प्लास्टिक बाटली भंगारवाला भंगारवाला.
काय झाला नेऊन ह्या संसाराचा आहे नुसता.
ओ ताई, का भंगार बिंगार आहे का?
ए बाबा, नाही भंगार बिंगार, जा. कुणाचं काय आणि कुणाचं काय, ह्याला भंगार पाहिजे.
भंगारवाला भंगार.
भंगार बया, ह्या जावच तर त्यांच्यासारखाच वाटतो या.
ताई, काय बँगर बिंगर आहे का?
ए भंगारवाल्या, थांब थांब. ओ
भेटते.
काय भेटतंय या? तुम्ही तर माझ्या नवऱ्यासारखं दिसतंय मला.
आणि तू इकडे काय करते?
आणि तुम्हीच हाय वे. अहो काही सोन केलंय आणि कुणाची सायकल आणली आ?
अग मी नवीन धंदा खोललाय भंगाराचा.
अहो भंगाराचा धंदा खोललाय काय तुम्ही आबरू जायची काम करायला लागलाय आता?
आबरू कशाची? अंबानी होणार आहे मी, अंबानी.
आणि अंबानी व्हायचा वय तुम्ही असं ही लोकांचं काय बी आणायचा उचलून भंगारी खायचा?
मग
आ?
का तू मला हलकं समजू नको. ते अंबानी पेट्रोलच्या पंप कामाला राहून मोठा झाला, मी भंगार येऊन मोठा होणार.
अहो त्याला डोकं होतं काहीतरी म्हणून तो झाला अंबानी.
आणि हे काय, हे डोकं नाही तर काय आहे?
ओ हाय की डोकं, तुमच्या डोक्याला केस आहे ती का? आ मला डोकं हाय डोकं.
हा,
अहो डोकं असतं तर घरात अनपाणी आणून दिलं असतं तुम्ही. मला असं चालत यावं लागलं नसतं. एवढ्या लांब आली मी पोरांना काय आणायसाठी. हाय का तांदूळ घरात?
संध्याकाळी तू ऐक, संध्याकाळी का नाही संध्याकाळी ढिगाने पैसा नुसतं मोजाय कटाळशील.
हो कुणी मोजायचं? मीच का?
का तुम्ही?
आपण सगळ्यांनी मिळून मोजायचा.
सगळ्यांनी मिळून मोजायचं वय. अहो काय तुमचा धंदा आणि काय सोंग केलं या.
ह्याला नाव ठेवू नको, ही धंदा म्हणजे जोक नाही जोक.
हा.
हा कंपनी उभं करीन ह्याच्यावर, कंपनी मोठी
वय वय, कंपनी उभा करायला लागला तुम्ही.
समजू नको, लाखानी रुपये येतात लाखानी.
होय होय, लाखांनी रुपये आणणारा तुम्ही. आधी मला घरात पैसे द्या खायला आणायला पोरांना.
हा थोडे दिवस काढ, पैशाव झोपशील, पैशाव, गादीव नाही पैशाव.
होय का? मीच का मला झोपवायचं का तुम्ही पैशावर आणि गादीवर?
मग राणी सारखी राहशील नीता अंबानी दुसरी,
अहो घरात आहे का गोदडी मला झोपायला? पोत्यावर झोपावं लागतं या.
म्हणूनच पैशाव झोपणार आहे. माझ्या धंद्याला मला जाऊ दे, तुझा धंदा तू बघ.
हा. होय होय, जा बघा तिकडं आणि या संध्याकाळी घरी, मग सांगते तुम्हाला कस काय आहे ती.
निघा निघा निघा.
काय ह्याचा मुडदा बसावला निहून असल्या नवऱ्याचा झालाय निव्वळ.
ऐका पत्र लोखंड भंगारवाला.
हा नको नको केलं ह्या बाबाने, आता इज्जत जायची काम करायला लागला या. काय करावं देवा.
सावकार बंगला लय मोठा धरलाय.
अहो आपला दोन गावात याचा धंदा, मग पैसे दिसलं पाहिजे का नाही?
नुसतं तुम्ही पैसे ठेवून ठेवून नुसतं बंगल्याचंच काम करू नका, लोकांना बी द्यायचं काम करा.
अहो सावकार, आम्ही गावचं सावकार आहे, सावकाराचा बंगला बी सावकारासारखाच पाहिजे. हा
सावकारासारखा पाहिजे मान्य आहे, पण लोकांना म्हणते ते का ना पळसाला पान ते शेवटी कायच नाही.
अहो आबा पाटील, सावकाराला पैशाला काय कमी आहे का?
नाही ते म्हणच आहे की नाही, लय गोळा करायचा आणि एकदा पालत घर झाला त्या विषय कट होतो.
हा काय नाही काय काय नाही काय नाही, नुसते याचाच चाललंय. शिल्लक तर अजून बाकीला बघलेलाच आहे.
काय राव, नाही तर लोकांना राव मारताय नुसतं याजावर त्यांचं पग लुटून खाताय तुम्ही.
काय काय लुटून खात नाही, लोकांच्या गरजा भागावतोय.
मग काय करताय तर?
हा मग याच तर खावंच लागतंय, फुकट कोण देतंय?
गरजा भागवता म्हणजे कसा भागवताय? याच खाऊन काय राव असं असतं.
अहो सावकार जरा काम होतं माझं तुमच्याकडं.
या की सुनंदाबाई, काय चाललंय?
अहो काय नाही, थोडं मला पैसे लागायचं होतं व.
किती लागतात?
लय नाही, 5,000 रुपये लागायचं होतं. ते काय झालंय, पोरांची शाळा चालू झाली या आणि वाईच वह्या पुस्तक आणायच्या ते मला.
बर बर, देतो की देतो, पण उसनं काय देणार नाही, याच लागल महिन्याचं.
याज लागल? कितीकसं लागल याज?
1000 रुपये लागतील बघा 5,000.
5,000ला 1000 रुपये. बया आता ह्याचा मुडदा ह्याचा नवऱ्याचा माझ्या मला म्हटलाय संध्याकाळी लय पैसे देतो, काय त्यातनं देता येतील मग ह्यांचं. जाऊ दे, घेतेच मी पैसे. हा चालतंय, द्या की मग.
बर बर, पण महिन्याचं याच घेणार बर का?
हो हो चालतंय की, देते मी. बघा काय झालं बघा, शाळेचं लयच बघा हे झालंय, म्हणून तर म्हटलं सावकार पैसे दिल्याशिवाय काय राहायचं नाही तर. असते तर सावकाराकडे पैसे.
नाही नाही, आम्ही काय द्यायलाच बसलो हो. हे तर कोणी आलं तरी आमच्याकडे पैसे कायम खिशातच असतात.
हा ना, अहो म्हणून तर आली ना तुमच्याकडं.
हो काही 5,000 रुपये मोजून घ्या.
होय होय, आता काय मोजायचे, आता तुम्ही दिल्यात म्हणल्यावर असत्याला बराबर. देते मी तुम्हाला 1000 रुपये वाढवून, नका काळजी करू.
बर बर चालेल.
काय झालंय बघा, माझ्या नवऱ्याने केलाय ती भंगाराचा धंदा चालू आणि मरणाचं पैसे आणून म्हणलाय संध्याकाळी इतकं देतो म्हणलाय.
हा हा बर बर,
देते मी तुमचं पैसे संध्याकाळी देते बघा जमलं तर.
संध्याकाळी द्या, सकाळी द्या, महिन्याचे याच्या सकट द्यावं लागतील. आता पैसे घेतल्यात तुम्ही, या. हं?
अहो काय त्याची काळजीच करू नका, महिन्याचं काही आज तुम्हाला देतीच बघा आता मी.
बर बर बर, ठीक ठीक आहे, ठीक आहे. बरं का आबा पाटील, अहो पैसा ठेवून ठेवून बुरा लागायला लागलाय पैशाला, कुठंतरी थोडा खर्च करायला पाहिजे का नाही?
बोला की. अहो खर्च करायला पाहिजे मान्य आहे, पण दुसऱ्याचे बी जरा थोड्या गरजा चांगल्या मोकळ्या मनाने हे करा की.
हा, तुम्हाला काय लागतंय का?
मला नाही लागत, पण गोरगरीबच सांगतोय मी.
हा, सगळ्यांना वाटते अहो त्याचं 10 रुपये घ्यावंच लागते ते.
कशाला 10 रुपये, 10 रुपयानं तर आपला वाटोळ होतंय.
हा मग बर बर, ठीक आहे. येऊ का जरा वरून येतो याडा मारून या.
हा मी बी तो मारला बी काम आहे थोडं, आलो.
ठीक आहे, ठीक आहे, या.
आपल्या नवऱ्याचा मुर्दा बसावला नेऊन मला म्हणला होता संध्याकाळी एवढं पैसे घेऊन येतो आणि अजून ह्याचा तपास नाही. काय करावं कुणास ठाऊक, नुसतं मला तर सुचत नाही. हे घरातलं बघाव का दारातलं बघाव का ह्या पोरांचं बघावं, आणि एकटीनेच समजा करत राहायचं मी. नको नको केलंय नुसतं, निघून जावं का राहावं झालंय नुसतं.
सुंदर, तू तर लई मोठी लेकरवाळी झाली ग, सगळे तुझ्याच भोवतीने येते ती.
माझ्याच भोवतीने येतील ना तर का तुमच्या भोवतीने येतील वय? मग तुम्ही ही गाव किती गाव फिरत बसा की नुसतं.
हे मी आणल्यात आंब 170 रुपये डझनच आहे इथं.
हा मग 170 रुपये डझनचं.
हा मग मला सांग तू, एक आंबा कसा पडला?
एक आंबा कसा पडला? कसा पडला? अहो काय तुमचा डोळा बिळा फुटल्यात का काय? आंबा घ्यायला तुम्ही गेलता का मी गेलती? आणि मला म्हणे एक आंबा कसा पडला? का हाताला तुमच्या रगतपिती फुटली होती आंबा घेतानी? आणि मला विचारता बाय कसा पडला? अहो काय तुम्ही आ डोकं कुठे ठेवून आला या?
अरे ती तर म्हणतोय तुला आंबा कसा पडला.
अहो कसा पडला? मी बी तीच विचारते कसा पडला? आ कसा पडला आंबा?
तुझं डोकं बाद झालंय का माझं झालंय?
नाही मी पिती ना रोज, त्यामुळे माझं डोकं बाद झालं या. कसा पडला
हो
काय?
मला माहित नाही, त्याचं उत्तर तू सांग मला, कसा पडला आंबा त्यो?
आणि मी कसं तुम्हाला उत्तर सांगू? मला काय माहित नाही, माझं मला डझन भर आंबा पाहिजेत. कसा पडला आणि काय पडला मला काय माहिती नाही. ते आंबा बघा पहिला आधी, उठा तुम्ही इथनं. कवाची काळीचा आणला तर आंबा खायला, आणि ते बी म्हणा एक आंबा कसा पडला.
अवघडच झालं.
आता कसा पडला आंबा?
हो आलो मी लगेच, तवर ह्या आंब्याचं करून ठेव, मग ते अर्धा अर्धा आपण दोघं खाऊ. आलो.
हा आधी ती कसा पडला ते बघून या. कसा पडला म्हणजे आंबा किती आहे ही बया? आंबा तर बाराच आहे. आंबा कसा पडला? कुणाष्ट मरू दे तिकडं, ही पेताड आहे त्याच्या कुठं नादी लागाव करते आपलं रस.
जाऊया डबल सीटर लांब लांब लांब, जाऊया डबल सीटर लांब लांब. आयला भंगारवाला काय करतोय लोखंडापाशी? आयला काहीतरी भानगड आहे, मला जाऊन बघावंच लागल काय करतोय तो.
मागाशी चालतो ह्या भांगारापाशी, बघितलं नव्हतं, आता नीट बघतो ह्याला.
आयला ही काय बघतोय बरं भंगारवाला तिथं लोखंडापाशी लय हळून बघतोय.
10-15 टन तरी असेल.
अय काय इथं?
अयो साहेब तुम्ही इकडं कस काय?
हा काय इथं, इथं काय करतोय?
हे भांगार बघतोय.
ही भंगार नाही द्राक्षाचं मंडपाचा या.
हा, मग हे कायच आहे का?
इकायचं नाही, ती मोठ्या साहेबांचं आहे, तू निघित ना.
बघा राव.
नाही नाही, तू निघित ना.
आयला काय पोटावर पाय देतय माणूस.
नाही नाही, तू निघ निघ, जा इथनं.
साहेब बघा की.
नाही नाही द्यायचं, जा तू.
साहेब बघा की.
जा जा तू जा.
अवघडच आहे या साहेबाचं, एक हुकलेलं दिसतंय.
आयला भंगारवाला लावला नाही तर राव हे ना लोकांनी नेला असतं राव, मला साहेबांनी घरीच लावलं असतं की. हा शो इथं चांगला येऊन बघतो या.
हा या पोरांनी लय त्रास दिलाय. आंब ना आंब सगळं नेलं, वल नारळ बी काढते ती, पाणी पिते ती, लय झालं इकडं.
लोखंड पत्र बँगर प्लास्टिक भंगारवाला.
ए भांगारवाल्या, ए इकडे फिरकायचं नाही राणा बिना आता.
अहो सावकार,
मोटरा बिटरा पडले त्या, काय काय पडले मटेरियल.
सावकार मी आहे मी.
अरे डबल्या, आणि तू का बसणं हे चालू केलं?
अहो सकाळ धरणं चालू केलाय धंदा आपण.
तरी तुझी बायको मला म्हणलीच, गेल्या तर भांगारला सकाळी पैसे न्यायला आलती माझ्याकडे.
हा काय काय काय
पैसे न्यायला 5,000 दिलेत सकाळी.
दिलं का?
हो दिले की.
पण कोणाला विचारून दिलं 5000?
अरे तुझी बायकोच होती न कोणाला विचारू?
होय की माझीच बायको होती, पण तिला 5000 देताना मला विचारलं का?
हा आता तुला काय विचारायचं बायको आल्यावर?
मग असं करा, बायकोने 5000 घेतल्यात ना, ती बायकोकडूनच घ्यायचा, मला रुपया मागायचा नाही.
अरे हो माझा याचा धंदा, तुझी बायको आली तरी देणार आणि मेहुणी आली तरी मी देणारच की.
अहो दुनियाला द्या की, मला काय घेणं देणं, पैसे मला मागायचे नाही तर.
हे बघ पैसे दिले तर आणि याचा सकाळ वसूल करतो. सावकार आहे, सावकार म्हणतात मला.
हा तुम्हाला मला माहित आहे तुम्हाला सावकार म्हणतात, पण रुपया आपण देणार नाही. आपल्याला डबले म्हणतात, डबले.
अरे डबल्या पैसे देणार नाही म्हणतोय. हा वसूल कसं करायचं मला माहिती आहे.
सावकार
हा
मारायचं काम नाही, मी लय बेकार माणूस आहे.
काय बेकार नाही, मी तुझ्यापेक्षा लय बेकार आहे.
हा ते कसं पैसे मला मागताय मी बी बघतो.
तुझ्याकडं पैसे वसूल करतो मी. हा
बर बर करायचं करा, कसं करायचं ते रुपया देत नाही मला बी डबल्या म्हणतात.
करतो वसूल, करतो वसूल.
हा
मी बी सावकार आहे, बघतो तुला.
हा पत्र लोखंड प्लास्टिक भंगारवाला, पत्र लोखंड भंगार बाटलीवाला. जायला सावकाराने माझ्या हात उगारलाय ना, धावतोच त्याला कस काय ती मला बी डबल्या म्हणतात डबल्या. सावकारा मी काय बी काम करत असतो, बांगार किन काय बी करीन, पण तुला सुट्टी देणार नाही. देणार ठेव नाही तुझ्या घरातलं एखादं मी उचललं आणि भंगारात कोंबलं नाही ऐकलं तर तिथनं पुढं मला बी डबल्या म्हणतात डबल्या. हा तू माझ्या नादी लागू नको, कुणाच्या बी गावात नादी लाग रे मग. हा तुला काय नाही ह्यो डबल्या काय करेल आणि कधी उचलल ती समजायचं बी नाही. पण एक ध्यानात ठेव, मी जी ठरवतो तीच करतो आणि तीच करणार. ध्यानात ठेव रे सावकारा. हा धावतो तुला. पत्र लोखंड भंगारवाला.
तुकाराम, ए तुकाराम, इकडे.
का हो मालकीन बाई?
अरे काय ना, ह्या इथले सगळी साफसफाई कर आणि काय भंगार निघाल ना ते सगळं बाहेर काढून ठेव. मग ते भंगारवाला आले ना मग मी देऊन टाकेन.
करतो साफसफाई. ही इंजन कायच आहे का बंद पडक या?
ते विचारू आपण नंतर, अगोदर साफसफाई कर आणि मग ते जे छोटं मोठं भंगार निघाल ते बाहेर ठेव.
मग करतो करतो.
हा.
कुठं कुठं भंगार जाळले ह्या मालकीन बाईनी. इथं ही जळत निघा ना. इथं ही पायपाचा तुकडा आहे दोन, ही बादली, इथं ह्या दोन चाळणी जुन्या, हे खोर एक बंद तांबाला लागलेलं. अ मालकीन बाई, हो का इथं एवढं भंगार गावलंय, अजून काय दुसरं गावा नाही? इंजन टाकू का इथं? चल जा तुम्ही गोट्यात.
पत्रा लोखंड प्लास्टिक बाटली भंगारवाला.
भंगारवाला आला वाटतं. तुकाने भंगार काढून ठेवलं असन, ते देऊन तरी टाकते आता.
पत्रा लोखंड बाटली भंगारवाला.
थांबा की, भंगारवाले हे द्यायचंय भंगार. कसं किलो आहे?
अहो तुम्ही सावकाराची बहीण का हो?
हा.
ते भंगाराचं राहू द्या बाजूला. काय झालंय माहितीये का, तुमच्या भावाला एक जणांनी लय मारलं या. मस्त संग लगेच चला.
कुठं?
चौकात पुढच्या. चला चला.
थांबा, मी घरात सांगून आले.
नको नको, चला असं चला. ऐका माझं, ही बाटली इथं ठेवा आणि चला लवकर चला चला
चला चला चला चला चला चला. काय झालंय माझ्या भावाला?
चला लवकर चला चला, लय अवघड झालंय.
कुठं आहे?
हो कोण इथंच आहे. ये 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 ये. थांबा इथं.
कुठे आहे माझा भाऊ? कुठे
होय इथं समोर समोर समोर.
कुठे आहे माझा भाऊ?
काय धावतो की.
कुठे गेला?
अय हाय उपयोग, भावाला पहिला फोन कर.
का?
का म्हणजे फोन कर, डबल्याने मला इथं आणलंय म्हणाव. आता हो लवकर लवकर. हा
बरं का आबा, तर त्या डबल्याच्या बायकोला 5000 दिल्यात, जरा माझं मनच धाकधूक करते.
हा. हा. कस काय?
काय गेले त्याला पैसे देऊनच चूक केली मी त्या बाबल्याच्या बायकोला.
आला द्या नाही पाहिलं होतं.
मग काय तर हायला फोन कोणाचा तरी येतोय.
बघ बघ.
हा हॅलो,
दादा वाचव दादा मला, बघ ना या डबलेली मला आणलं इकडे मिरीच्या माळावर.
हा काय काय झालं तुला तायडे?
दादा लवकर ये, लवकर ये मला.
झालं काय? मी आलो लगेच येतोय.
मिऱ्याच्या माळावर
मिऱ्याच्या माळावर आणले दादा, चाकू दाखवलाय मला.
ए आबा चल गाड्या लवकर.
बघू बघू चल
हा, त्या डबल्यानं बहिणीला किडनॅप केले.
खरं.
हा ठेव, तू काळजी करू नको, आलो लगेच आलो आबाला घेऊन.
मस्ती आली तुझ्या भावाला, मस्ती मस्तीत जिराव तू त्याची.
काय केलं?
हा मला चापडतोय हे डबलेला, जाऊ तू येऊन दे त्याला.
येतोय दादा आता,
हा मला बी डबल्याच म्हणतात नाही, एकेकाचा खून करा ना ह्याच्या कोणी फाडून.
म्हणून मला वय आणलंय तुम्ही.
हो दुसरं काय पर्याय नव्हता मला तुझ्याशिवाय.
चल चल लवकर चला. थांब थांब, पाटील साहेबाला फोन लावू दे. हॅलो वाघमारे साहेब, हवालदार, मिऱ्याच्या माळात माझ्या बहिणीला एक जणांनी किडनॅप केलंय आणि लवकर या तिथं, आम्ही पुढं पळतोय. आणि येताना मोठ्या साहेबांना बी घेऊन या, पाटील साहेबांना. आणि अर्जंट या बरं का, लय गडबड आहे. आबा पळ पळ.
चला काय झालंय?
अरे त्या डबल्यानं माझ्या बहिणीला किडनॅप केलंय.
कशामुळं?
चल लवकर. कशामुळं काय, चल लवकर.
दादा
डबल्या
पुढे यायचं नाही, पुढे यायचं नाही, नरडच कापील.
हे बघ डबल्या, तुला मागेल तेवढा पैसा देतो, माझ्या बहिणीला सोड.
सकाळी तुम्हाला मारलं का ते पैसे तिकडं तुझ्या घरी, मला एक रुपया नको तुझा.
शोक माझ्या खिशात जेवढे पैसे असतील तेवढं तुला देतो, तू आधी सोड. आधी सोड तू, तुझं सगळं पैसे दिलेलं सोडून देतो. अजून वरनं तुला किती पाहिजे ते तेवढं देतो.
हा
तिला सोड लवकर.
अजिबात नाही, माझे पाय धरावं लागतील, माफी मागावी लागेल.
डबल्या सोड, तू तिला सोड, तुला पैसे किती पाहिजे तर
हा पैसे नको मला.
सोड लवकर डबल्या,
अरे पैशाचा ढीग लागल माझ्याकडे काय दिवसाने.
सोड लवकर डबल्या, तू सोड, सोड लवकर सोड.
हो पुढे येऊ नको अजिबात नाही,
अरे तुला पैसे देतो, लाखभर रुपये देतो, 1 लाख देतो, तू सोड
अजिबात नाही. माझी माफी मागायची गावासमोर.
सोड. अरे सोड की, तसं करू नको, सोड येड्यावानी,
गावासमोर माफी मागणार का?
तू येड्यावानी करू नको, सोड डबल्या, डबल्या सोड.
ए जागाव थांब.
अरे सोड म्हणतोय तुला,
हा हा
सावकार पोलिसाला फोन कर की मग.
सोड सोड.
हा हा पोलीस काय करतोय?
येते ते
पोलीस पोलीस माझ्या
हा पोलिसाला बोलवा.
बोलावले साहेबांना फोन करून बोलावले.
खिशात आहेत, खिशात.
हा ना त्याला, त्याला धरा, धरा त्याला. हा ना साहेब, साहेब त्याला धपके द्या.
अरे डबल्या, लय माज आलाय काय तुला? हा
चाललाय साहेब, त्याला धरा धरा चांगला.
गरीबावर अन्याय.
साहेब ठोका त्याला जरा.
चाकू घेऊन येतोय का इथं? अरे
पोलीस स्टेशनला त्याला.
आज मी ड्युटी नाही रे ना तर तुझं कातडच काढलं असतं.
साहेब सोडायचा नाही त्याला.
चला घ्यायला पोलीस स्टेशनला.
साहेब घ्या.
चल.
चल.